तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून जो काही महत्त्वाचा प्रश्न प्रलंबित आहे आणि तो म्हणजे गिरणी कामगारांच्या घरांचा प्रश्न. या संदर्भात अनेक वेळा मीटिंग झाल्या, अनेक वेळा निवेदनं झाली, अनेक वेळा मोर्चे झाले, अनेक वेळा याच्या संदर्भात घोषणा करण्यात आल्या, पण अद्यापही गिरणी कामगार बांधवांना हव्या त्या प्रमाणात घरे उपलब्ध करून देण्यात आली नाही. पण आता मात्र शासनाने नव्याने गिरणी कामगारांसाठी खूप मोठी घोषणा केलेली आहे आणि ती म्हणजे जवळजवळ 86,000 घरे ही गिरणी कामगार बांधवांसाठी उपलब्ध केली जाणार आहेत. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे गिरणी कामगार बांधवांच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की अनेकदा अनेक अनेक वेगवेगळे आश्वासने दिली जातात, पण ती त्याची पूर्तता केली जात नाही असं आपण वारंवार पाहत आलेलो आहोत. पण आता मात्र कुठेतरी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपल्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे यांनी खूप मोठी घोषणा कालच केलेली आहे. आणि काल मित्रांनो, mhada भवनामध्ये गिरणी कामगार बांधवांच्या प्रश्नासंदर्भात एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये काही बाबींवरती प्रकाश टाकण्यात आला, काही बाबींवरती चर्चा करण्यात आली. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे गिरणी कामगार बांधवांच्या घरांचा प्रश्न. आता या संदर्भात जेव्हा प्रश्न विचारण्यात आला, या संदर्भात जेव्हा चर्चा झाली, त्यावेळेस या चर्चेअंती एक निष्कर्ष काढण्यात आला की मुंबई, ठाणे, कल्याण आणि पनवेल या चार ठिकाणी गिरणी कामगार बांधवांच्या घरांसाठी जागा उपलब्ध करून त्या जागेवरती घरे बांधण्याचा निर्णय कुठेतरी घेण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता मुंबईमध्ये तर आपण पाहिलं की जागेची खूप वानवा आहे, जागेची खूप कमतरता आहे, पण ठाण्यामध्ये जवळजवळ 11.76 हेक्टर जागा ही लवकरच म्हाडाकडे हस्तांतरित होणार आहे. त्याशिवाय पनवेल आहे, कल्याण आहे, याही ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात जागा ही म्हाडाला मिळणार आहे किंवा गिरणी कामगार बांधवांच्या घरांसाठी मिळणार आहे. त्या जागेवरती विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या जागेवर पहिल्या टप्प्यातील घरांचा शुभारंभ केला जाणार असल्याचंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून जर या घरांचा खरंच शुभारंभ करण्यात आला तर कुठे नक्कीच विधानसभेच्या निवडणुकीनंतर या घरांच्या संदर्भातील अपडेट्स आपल्याला मिळतील. आणि आता फक्त ही जी काही बातमी आहे ती निवडणुकीपुरतीच राहू नये अशी कुठेतरी एक अपेक्षा गिरणी कामगार बांधवांकडून व्यक्त केली जाते. आणि म्हणून आता पाहूया की मुंबई, ठाणे, कल्याण आणि पनवेल या ठिकाणी जी काही जागा सांगितलेली आहे त्या ठिकाणी नक्कीच गिरणी कामगारांसाठी खरंच घरे उपलब्ध होतील का किंवा खरंच या घरांचं बांधकाम सुरू होईल का? कारण जोपर्यंत बांधकाम सुरू होणार नाही तोपर्यंत आपण कन्फर्म सांगू शकत नाही मित्रांनो की नेमकं अमुक अमुक ठिकाणी गिरणी कामगार बांधवांसाठी घरे खरंच उपलब्ध केली जाणार आहे किंवा खरंच शासनाची तशी इच्छा आहे हे आपल्याला प्रत्यक्ष बांधकाम सुरू झाल्यावरच कळणार आहे. अन्यथा ह्या फक्त घोषणाच राहणार आहेत आणि त्या कालांतराने हवेमध्ये विरून जाणार आहेत, अशी कुठेतरी भीती सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जाते. इथेच अतिशय महत्त्वाचा दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, गिरणी कामगार बांधवाच्या बाबतीमध्ये. तर ज्या ज्या गिरणी कामगार बांधवांनी आपली कागदपत्रे सादर केलेली नाही आहेत, जवळजवळ 38,000 गिरणी कामगार बांधव आहेत ज्यांनी कागदपत्रे अद्यापही म्हाडाकडे सादर केलेली नाही आहेत. आतापर्यंत डेटा पाहिला मित्रांनो, काल जो काही डेटा म्हाडाने दिलेला आहे, आतापर्यंत 1,12,000 कामगारांची कागदपत्राची पडताळणी झालेली आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 98,000 कामगार हे पात्र ठरलेले आहेत. उर्वरित 38,000 कामगारांनी लवकरात लवकर ही कागदपत्रे म्हाडाकडे सुपूर्द करावीत, जमा करावीत असं आवाहन म्हाडाकडून करण्यात आलेलं आहे. म्हणून ज्या ज्या गिरणी कामगार बांधवांनी आपली कागदपत्रे ही म्हाडाकडे सादर केलेली नाही आहेत त्यांनी लवकरात लवकर ही कागदपत्रे सादर करणं आवश्यक आहे. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, 1 मार्च 2020 रोजी जी काही लॉटरी झाली होती गिरणी कामगार बांधवांसाठी, त्या सोडतीमध्ये काही विजेते हे प्रत्यक्ष यादीवरती होते आणि त्या प्रत्यक्ष यादीवरील विजेत्यांना आता घरांचं कन्फर्मेशन मिळणार आहे, त्यांना घरे मिळण्याची शक्यता आहे. पण त्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट सादर करावेत असंही आवाहन म्हाडातर्फे करण्यात आलेलं आहे. जे जे गिरणी कामगार बांधव वेटिंग लिस्टवरती होते, प्रत्यक्ष यादीवरती होते सन 2020च्या लॉटरीमध्ये, त्यांची नावे म्हाडाने इथे प्रसिद्ध केलेली आहेत. किंबहुना जे काही स्प्रिंग मिल आहे, बॉम्बे डाईंग मिल आहे, दोन मिलमधील विजेत्यांची नावे किंवा प्रायोरिटी नंबरसहित त्यांनी त्यांची नावे घोषित केलेली आहेत. आता यांच्या वारसाने किंवा त्या गिरणी कामगार बांधवांनी जवळजवळ 23 गिरणी कामगार बांधव किंवा वारस आहेत ज्यांची कागदपत्रे म्हाडाकडे आलेली नाही आहेत, त्यांची मी नावे वाचून दाखवतो. मनोहर शंकर, प्रकाश कांबळे, अकबर मुल्ला, सनापा उलगप्पा, महेश भिकुजी, विष्णू लक्ष्मण, दत्तात्रय खानू, सुरेश बाबाजी, विश्राम नेमन, लिंगय्या सत्यप्पा, विजय पारकर, दामोदर बाईकर, धनाजी सखाराम, गोविंद सखाराम, चंद्रकांत, संभाजी लक्ष्मण, भानुदास, दिल्लू रामलखवान, रमा भिलाक, यशवंत पिसाळ, श्रीपती पांडुरंग, तुकाराम गोपाळ, जनार्दन प्रभू अशी 23 जणांची नावं आहेत ज्यांनी जे म्हाडाने प्रसिद्ध केलेली आहेत, त्यांची प्रायोरिटी नंबर आहेत. यांनी काय करायचं की 23 गिरणी कामगार बांधवांनी पुढील 30 दिवसाच्या आत म्हणजे 25 जुलै 2023 ते 24 ऑगस्ट 2023च्या दरम्यान उपमुख्य अधिकारी गिरणी यांच्या कार्यालयात जे काही कक्ष क्रमांक 204 205 आहे तिथे ही कागदपत्रे सादर करणे किंवा कागदपत्रे करता मुदतवाढ मिळण्याकरता अर्ज सादर करावा. जर तुमच्याकडे कागदपत्रे नसतील तर तुम्हाला मुदतवाढ हवी असेल तर मुदतवाढीसाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करायचा आहे, तुम्हाला मुदतवाढ देण्यात येईल. सदर कालावधी अर्ज जर तुम्ही सादर नाही केला तर मात्र ही पुढील योग्य ती कारवाई केली जाईल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये 3 अतिशय महत्त्वाच्या बाबी होत्या ज्या पाहणं, ज्याच्यावर चर्चा करणं महत्त्वाचं वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.